हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
नमस्कार, मी आझाद सिंह उर्फ शंभूराज मोहनराव खलाटे. मार्च महिन्यामध्ये 24 तारखेला मराठा योद्धा सन्माननीय मनोज जरांगे पाटलांनी आंतरवाली सराटी येथे बैठक घेतली होती आणि त्यावेळेला समाज बांधवांच्या आग्रहास्तव निवडणूक लढवण्याच्या घोषणा केली आणि आराखडा जो गावगावातला जो अहवाल आहे तो मागितलेला होता, परंतु 30 तारखेला त्यांना तो अहवाल समाधानकारक वाटला नाही म्हणून त्यांनी लोकसभा लढवण्याचा निर्णय थांबवला आणि विधानसभेला जर येणारी लोकसभेची आचारसंहिता संपल्याच्या नंतर जे आपली प्रमुख मागणी आहे सगळे सोयरे लागू करण्याची, ती जर पुन्हा एकदा सरकारने केली नाही तर निश्चितपणानं विधानसभेची निवडणूक लढण्याची त्यांनी त्या ठिकाणी घोषणा केलेली आहे. परंतु खऱ्या अर्थानं माढा लोकसभेतली महाविकास आघाडी आणि महायुतीची परिस्थिती पाहता माढ्यातला शेतकरी, कष्टकरी, दिव्यांग, निराधार आणि विशेषतः मराठा समाजाच्या करता मी लढावं. खऱ्या अर्थानं ज्या वेळेला 29 तारखेला 28 तारखेला माळशिरसला मराठा समाजाची माढा लोकसभेसंदर्भातली बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये phaltan तालुक्यातील सर्वच समन्वयकांनी एक मताने एक मुखाने माझं नाव त्या ठिकाणी पाठवण्यात आलेलं होतं. खरं तर मी phaltan तालुक्यातल्या सगळ्या समन्वयकांचं, समाज बांधवांचं त्याबद्दल आभार व्यक्त करतो. परंतु गेले 16 वर्ष मी शेतकरी चळवळीमध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे आणि शेतकऱ्यांच्या साठीची ऊस दराचे असेल, दूध दर असेल, विविध आंदोलनं मी केलेली आहेत आणि खऱ्या अर्थानं आजची परिस्थिती पाहता तिसरा पर्याय असावा अशी माढा लोकसभा मतदारसंघातल्या युवकांची भावना होती. परंतु मागच्या 2-3 दिवसापूर्वी मराठा योद्धा जरांगे पाटलांनी अगदी निर्वाणीचा इशारा दिला आणि कुठल्याही मराठा आंदोलकांनी येणारी निवडणूक लढायची नाही हे स्पष्ट केलं आणि हे स्पष्ट झाल्याच्या नंतर माढ्यातल्या सर्व तरुणांना त्या ठिकाणी आपण समजावण्यामध्ये यशस्वी झालो. सगळ्यांना आपण सांगितलं की बाबांनो, जरांगे पाटलांचे तसे स्पष्ट आदेश आहेत आणि जर येणाऱ्या लोकसभेच्या आचारसंहिता संपल्याच्या नंतर पुन्हा एकदा या सरकारने जर फसवलं तर निश्चितपणानं लोकसभा लढवण्याचा निर्णय त्यांनी, विधानसभा लढवण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. मी आज आपल्याला सर्व माझ्या बांधवांना खऱ्या अर्थानं जे जे माझ्या पाठीशी तालुक्यातील असतील, माढा लोकसभा मतदारसंघात असतील, मराठा बांधव असतील, शेतकरी कष्टकरी असतील, सगळ्यांनी जे मला इथपर्यंतचं बळ दिलं त्याबद्दल मी सगळ्यांचा ऋणी आहे, सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो. येणाऱ्या निवडणुकीमध्ये वेळोवेळी सन्माननीय जरांगे पाटील आपल्याला मराठा समाजाला तसा सूचना मीडियाच्या माध्यमातून करत आहेतच. निश्चितपणानं मराठा, मराठ्यांचे युवक हे सगळे हुशार आहेत आणि त म्हणल्यावर ताक कळणारे सगळे आपले बांधव निश्चितपणानं जरांगे पाटलांचा जो काही निर्णय येईल त्याची अंमलबजावणी करतील. आज तरी माढा लोकसभा मतदारसंघातून आपण थांबत आहोत, पण निश्चितपणानं उद्याच्या काळामध्ये आपल्याला निवडणुकीपेक्षा सुद्धा आरक्षण हा महत्वाचा आपला विषय आहे. निवडणुका दर 5 वर्षाला येतील जातील, परंतु आरक्षण ही पिढ्यानपिढ्याचे असतात आणि म्हणून निश्चितपणानं आपल्या प्रमुखांचा आदेश आपण मानून या ठिकाणी थांबत आहोत. आतापर्यंत जे जे आपल्या बरोबर आलेत त्यांचं मी सगळ्यांना सगळ्यांना आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जानुबाई सिटी फेज 1 घेऊन येत आहे सुमारे 7 एकर क्षेत्रफळ असणारा कलेक्टर एनए प्लॉटचा भव्य प्रकल्प. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. phaltan पासून 4 किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य वातावरणात सर्व सुखसोयीयुक्त प्लॉट, जानुबाई सिटी फेज 1. आमचा पत्ता जाधववाडी, झिरपवाडी रोड, गुंडगे तालीमच्या शेजारी. संपर्क क्रमांक अमोल सस्ते 8793299149 आणि मंगेश खंदारे 7038557218.